Marathi Manus Pradip मित्रांनो, हे एक मराठी चॅनल आहे. मला असं वाटतं बऱ्यापैकी लोकं बघतात ते चॅनल आणि मी बऱ्याच वेळा त्या मराठी माणूस प्रदीपबद्दल गोष्टी सांगितल्यात तुम्हाला. आज एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे त्याची आणि राजसाहेबांची भेट, पण ती व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे मी. पण त्याआधी मला आहे ना, त्यांनी जो आता काल वाटतं काय व्हिडिओ टाकला त्या संदर्भात मला बोलायचं आहे, क्लेरिफिकेशन द्यायचं आहे. आता कसं आहे ना, क्लेरिफिकेशन देणं गरजेचं आहे, कारण एकतर त्याचे व्हिडिओज आता कोण बघत नाही आणि तो कालचा व्हिडिओ मग त्याचा 20,000च्या वर लोकांनी पाहिला. मग ते 20,000 लोकं जे आहेत त्यांना जो प्रश्न पडला असेल त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला नको. कारण मी सांगितलं आहे, जर का राजसाहेबांच्या विरोधात तुम्ही जर का काहीही बोलणार असाल किंवा मग गैरसमज जे आहेत ते लोकांमध्ये पसरवणार असाल तर मी इथे आहे, मी उत्तर देणार त्याचं. आणि त्याचमुळे त्याच्या कालच्या प्रश्नाचं उत्तर म्हणून आजचा हा माझा व्हिडिओ आहे. मला काय त्याच्यावर टीका करायची नाही किंवा मग काही नाही, पण मला एका माझ्या फॅमिली ग्रुपमध्ये तो व्हिडिओ आला त्याचा, माझे रिलेटिव्ह आहे त्यांनी टाकला, तर मला असं वाटलं बाबा रे माझ्या घरपर्यंत आलं हे, तर कुठं उत्तर द्यावं लागेल. आता त्या व्हिडिओमध्ये त्यांनी काय सांगितलं आहे, त्या व्हिडिओ बनवण्याच्या आधी 2 दिवस आधी त्यांनी पोस्ट टाकली. त्याच दिवशी म्हणजे परवा आपला मेळावा झाला, विजय मेळावा, आणि त्यानंतर हे IT सेलवाले सगळे सुरू झाले. सगळे मॅसेज आधीच 4-5 तारखेला रेडी होते. 5 तारखेचा मेळावा संपला की आपला टाका मेसेज, हे सुरू होणारच होतं. तसाच एक मेसेज मला असं वाटतंय आता ह्याला कोणी पाठवला की ह्यानेच IT सेलमधून जास्त पैसे घेऊन तो मेसेज लिहून घेतला, तर त्यालाच माहिती आहे. पण त्या मेसेजमध्ये काय लिहिलं आहे तर मराठी माणसाचा विकास हा ठाकरेंनी केलाच नाही वगैरे असं काय ते, आणि मग मराठी माणूस मागे काय, जर का ठाकरे एवढा वर्ष सत्तेत होते वगैरे सगळ्या गोष्टी, त्यांनी आपली घरं भरली, मराठी माणसासाठी काय केलं नाही, मराठी माणूस बाहेर फेकला गेला, बेरोजगार राहिला, हेच ज्या सगळ्या गोष्टी ज्या आजपर्यंत लोक म्हणजे जे विरोधक बोलत आले खरं तर त्या सगळ्या त्या मेसेजेसमध्ये होत्या. मग त्यांनी वाचून दाखवलं सगळा मेसेज. मला आहे ना त्या मेसेजला उत्तर द्यायचं आहे. बरं, आता त्या मेसेजमध्ये जे काय मुद्दे आहेत ते मलाही पटतात, ते अगदी बरोबर बोलतोय तो, पण ते मुद्दे काय आहेत, ते मुद्दे कोणासाठी आहेत, ते मुद्दे आता 2 ठाकरे भाऊ एकत्र आले पण त्यातला एक ठाकरे हा होता का त्यांच्यासोबत, हे देखील पाहणं गरजेचं. मग त्यामुळे तुम्ही जर का उद्धव ठाकरेंचं हे राज ठाकरेंवर लादणार असाल तर मला असं वाटतं ते चुकीचं आहे. आजपर्यंत राज ठाकरेच्या हातात तुम्ही सत्ता दिली नाही आणि मला असं वाटतं त्यामध्ये तुम्ही त्या ठाकरेला आणू नका. मी जसं सांगितलं होतं आता या दोन्ही ठाकरेंवर टीका होणार आणि त्याचमुळे जे त्यांचं क्रेडिट आहे तुम्ही त्यांना द्या, आम्हाला हरकत नाही. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या उद्धव ठाकरेंबरोबर तेव्हा सत्तेत कोण होतं? BJP होती. BJP युतीमध्ये सगळ्या गोष्टी आज आपण आधीपासून जर का पाहिलं तर शिवसेनेची जादा करून युती कोणाबरोबर झाली आहे तर BJP बरोबर.
मग तुम्ही ठाकरेंवर बोलताय, मग BJPवर का नाही? तो जो लिहिणार होता त्यांनी लिहिलंय बरं, त्यांनी काही गोष्टी अशा पण लिहिल्यात की सगळे पक्ष वगैरे सगळ्या गोष्टी. आणि चला तुम्ही सांगताय तसं आम्ही मनावर पण घेतलं तो मेसेज वाचून की नाही रे बाबा खरंच आपण सामान्यच राहू आणि जे मोठे होणार आहेत ते मोठेच होणार आहेत. तर मग आता निवडून कोणाला द्यायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे ना. आता ही लोकशाही आहे, लोकशाही म्हणजे मतदान होणार. आता मतदान मग करायचं कोणाला? आता विरोधात कोणाच्या बोललाय? दोन ठाकरे बंधू हे एकत्र आले त्याच्यानंतर पण हे होणार नाही. मग असं नाही सांगितलं की बाबा BJPचं कुठे नाही काय, कुठं काय काँग्रेसचं नाही काय, कुठं फक्त दोन ठाकरे. मी तुम्हाला जसं सांगितलं ह्यांच्यावर टीका होणार, IT सेलमधून मेसेज येणार, हे सगळं ते आहे. मग मला एक गोष्ट सांगा, चला आम्ही दोन ठाकरेंना पण मतदान नाही करणार. आता सत्तेत कोण आहे? भाजप. गेले किती वर्ष झाले, 2014पासून सत्तेत आहे, काय उपटली? मला हेच गोष्ट सांगा, महाराष्ट्रामध्ये काय प्रगती झाली का देशात काय प्रगती झाली? महागाई कमी झाली का महागाई वाढली? का महाराष्ट्रामध्ये काय असा सुविधा मिळत आहे? आपली मराठी शाळा बंद पडली त्याच्याबद्दल कोण बोलतंय? शिक्षण हे महाग झालंय म्हणजे का तर ते शिक्षण प्रायव्हेट झालंय, सगळ्या गोष्टी प्रायव्हेट करून ठेवल्यात, सगळ्या गोष्टी विकून ठेवल्यात, सगळे महाराष्ट्रातले बिझनेस हे गुजरातमध्ये शिफ्ट झालेत, बाकीच्या राज्यात शिफ्ट झालेत, याच्यावर का नाही मग प्रगती होते? मग जर का हा Marathi manus pradip ह्याला जो मेसेज आलाय का त्यांनी लिहिलाय त्या मेसेजमध्ये या सगळ्या गोष्टी असतील, मग ह्याचा उल्लेख का नाही आहे? फक्त ठाकरे किंवा मराठी साठी लढणं आणि मग त्याच्यानंतर मराठी माणूस सामान्यच राहणार आणि मग हे पैसे कमवणार, हेच त्या मेसेजमध्ये. चला तो मेसेज आम्ही मनावर जरी घेतला तर त्या मेसेजमधून बोध काय घ्यायचा, नक्की सांगायचं काय शेवटी त्या लेखकाला, हे तरी सांगा. इनडायरेक्टली सांगा ना कोणाला मतदान करायचं. भाजपला मतदान करायचं का? कारण लोकशाही आहे, कोणाला तरी मतदान करावंच लागणार. हे मग हे बोलतात ठाकरेंना करू नका, मग काय भाजपला करायचं? आणि भाजपला जर का मतदान करायचं असेल तर भाजपच्या हातात आता सत्ता आहे, का नाही मग होत आहेत कामं? मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, हे जे मेसेजेस आहेत ना ह्याच्यावर लक्ष देऊ नका, हे सगळे IT सेलमधले मेसेजेस आहेत आणि त्याच्यामुळे तुम्ही जे सांगतायत जे बोलतायत ते तुम्हालाच कळत नाही तुम्ही काय बोलताय, तुम्हाला साध्य काय करायचं आहे, बोध काय घ्यायचा आहे. मेसेज एखाद्याने वाचला तर तो काय करणार, तो ठाकरेंच्या विरोधात जाणार, बरोबर? ठाकरेंच्या विरोधात जाऊन मतदान कोणाला करणार? भाजपला. मग भाजप तर ऑलरेडी सत्तेमध्ये आहे, काय प्रगती काय दिसतीये? आता असं तर नाही तो बोललाय की बाबा रे नोटाला मतदान करा, असं तरी बोल नोटाला मतदान करा, कुठेतरी मग ते सामान्य माणसाचा विचार केलाय असं काहीतरी होईल, नाही तर असं तरी बोल साला लोकशाही हटवा आणि राजेशाही आणा. हे अशा गोष्टी कुठंच नाहीये. हे बाजू कोणाची घेत आहे? हा जो मेसेज आहे तो हे आता सत्तेतले जे महायुतीतले लोक आहेत त्यांची बाजू घेतोय. आणि हे असे मेसेजेस आम्हाला कळत नाही का, का आम्ही तेवढे मूर्ख आहोत? म्हणजे एवढ्या वर्षापूर्वीचं बाळासाहेबांचं स्वप्न होतं जे दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं. आपण 5 तारखेला तेच बोलतोय, सगळे मराठी लोक आनंदी झालेत, काही लोक रडली, ते लोक सांगतात दोन ठाकरे भाऊ एकत्र आले आता विकास होईल. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे उद्धव साहेब असतील ना, हे आधी कोणाबरोबर होते? हे भाजपबरोबर कायम होते आणि त्याच्यामुळे विकास झाला नाही झाला त्या गोष्टी राहिल्या बाजूला. पण आत्ता याच्या पुढे जे सरकार समजा हे उद्धव साहेब आणि राजसाहेब यांचं सरकार आलं त्याच्यानंतर जर काम नाही झाले ना, टीका करा, मी स्वतः तुमच्याबरोबर असेल टीका करायला. पण त्या दोन जोडींना आपण निवडूनच द्यायचं नाही आणि त्याच्या आधीच हे असले मेसेज स्प्रेड करायचे, मला असं वाटतं हे चुकीचं आहे. तुम्हाला काय वाटतं मला देखील कमेंटमध्ये सांगा, कारण त्या दोघांना संधीच दिली नाही एक सोबत लढताना, आपण त्यांच्यावर आत्ताच टीका करून मोकळे होतोय. म्हणजे मराठी माणसांनी काय, अरे राजसाहेबांनी मराठीसाठी काय केलं याचा अभ्यास काढा. हा स्वतः स्वतःच्या तोंडाने बोललाय ना, ह्याचे जुने व्हिडिओ काढून बघा. ह्याला मध्येच मग राजसाहेबांबद्दल काय झालं त्या गोष्टी मी पुढे सांगतो ना, काय झालं होतं, राजसाहेबांनी त्याला का बोलवलं, सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे पुढे. पण मला तेच सांगायचं आहे की तुला आधी नाही वाटलं की Raj Thackeray असे, आधी तर त्यांच्याबद्दल बोलून बोलून चांगले व्ह्यूज कमवले, आता त्यांच्या विरोधात बोलतोय तर व्ह्यूज मिळत नाही. एखादा त्यांच्यावर परत व्हिडिओ बनवला की 20,000च्या वर व्ह्यूज जातात, मग त्याच्यानंतर 20,000 पर्यंत ते तुझे चुकीचे मेसेज पाठवलेस, टाकलेस, बोललेस, त्याच्याबद्दल क्लेरिफिकेशन देण्यासाठी आम्हाला व्हिडिओ बनवायला लागतात. मला तुम्हाला हेच सांगायचं, जे आता हे IT सेलमधले हे जे लोक सगळे आहेत ना, त्या लोकांना तुम्ही मनावर घेऊ नका. हे फक्त नावाला मराठी माणूस नाव लावतात, फक्त ह्यांना मराठीशी काही संबंध नाही, काही लेनदेन नाही. त्यांच्या कधी व्हिडिओच्या कमेंट खाली जाऊन बघा, ह्यांना किती शिव्या पडतात, ह्यांना लोक किती बोलतात, हे ह्यांच्यासोबत मराठी माणसं नाहीत. हे काय सांगायला लागले की Raj Thackeray आणि Uddhav thackeray एकत्र जरी आले तरी मराठी माणूस हा खालीच दाबणार जाणार आणि काय पुढे येणार नाही, प्रगती होणार नाही, आपली घरं भरतील, हे सगळ्या गोष्टी हे सांगून झाले. अरे मग काय भाजपला मतदान करायचं, गुजरातला मोठं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं तुम्ही शेवटी मेसेजमधून काहीतरी बोध द्या ना, करायचं काय मग? जर का त्या मेसेजनुसार वागलं तर मग आता जी आहेच परिस्थिती, काय उपटणार आहे लोक, काय उपटले आजपर्यंत? मला हेच सांगायचं आहे, तुम्ही जी लोकांची दिशाभूल करतायत ना, मला असं वाटतं लोकांनी पण दिशाभूल स्वतःची करून घेऊ नये. आता मराठी एकवटलाय, त्यांना तोडण्यासाठी म्हणून हे काही कशाही मेसेज करतील, काही बनवतील, मला असं वाटतं ह्याला बळी पडू नका. जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं, बाळासाहेबांना सगळेजण मानतायत आणि आज आपण काल बोलत होतो स्वर्गामध्ये आज बाळासाहेब हसतील, त्यांना उचक्या लागत असतील किती लोक बोलून बोलून की आज स्वप्न पूर्ण झालंय. हे मोठं महाराष्ट्राचं जे ऐतिहासिक क्षण जो आपण बोलतो तो आपण आजमवला काल. आणि त्याच्यानंतर हे आता सगळे टीका करायला लागले, त्यांना आता ना त्यांच्या पोटात दुखतंय खरंच. आता मला तो दुसरा शब्द होता पोटाच्या मागे, पण आता मी तेच सांगतो, ह्याच्या पोटात दुखतंय, ह्याच्या पोटात आता दुखायला लागलंय, साला आता काय होणार, आमच्या आकाचं स्वप्न कसं पूर्ण होणार, आम्हाला IT सेलमधून आता कमी पगार मिळणार, ह्या सगळ्या गोष्टी यांच्या पोटामध्ये खेळतायत. हे काय सांगतायत, हे सगळे विकले गेलेले लोक आहेत, हे मराठीच्या विरोधात बोलणारे लोक आहेत. फक्त नाव मराठी माणूस लावलंय का तर बाबा रे लोकांना वाटायला की मी मराठी आहे म्हणून. हा मराठी आहे का नाही आहे हे लोकांनी ठरवलेलं आहे आणि आता त्याच्या व्ह्यूजवरून कळतं की हा किती मराठी आणि किती मराठी लोकांच्या बरोबर बोलतो, हा मराठी लोकांवर सतत टीका करत असतो. आज आपण पाहिलं तर भगवद्गीतामध्ये देखील लिहिलेलं आहे, आपल्या धर्माचा आदर आपण करतोच पण दुसऱ्यांच्या धर्मांचा द्वेष पण करू नका. हे जे असे दुसऱ्यांच्या धर्मांचा द्वेष करणारे आहेत ना, हे स्वतः हिंदू नाही आहेत. आणि जर का तुम्हाला हे असं वाटत असेल की हिंदू लोकांना हे मारतायत किंवा काय, मला असं वाटतं मी तुम्हाला सातत्याने त्या व्हिडिओ सांगत असतो. माझ्या मागच्या पण व्हिडिओत मी सांगितलं आहे दोन गोष्टी, एक तर भाषावर प्रांतरचना का झाली आणि संयुक्त महाराष्ट्र लढा का झाला आणि त्याच्यामध्ये काय बलिदान आहे मुंबईच्या मराठी माणसांचं, हे तुम्ही एकदा बघा, मग तुम्हाला स्वतः कळेल. हे लोक ह्या कधीच गोष्टी सांगत नाही, हे मुंबई संयुक्त महाराष्ट्र लढा का झाला किंवा भाषावर प्रांतरचना काय हे सांगत नाही, आणि त्यामुळे ज्यांना हे माहीत नाही ते लोक हे बोलतायत.
ह्या गोष्टी मला असं वाटतं आपण नीट अभ्यास केला पाहिजे, तेव्हा आपल्याला कळेल आपला महाराष्ट्राचा इतिहास काय, मराठी माणसाचा इतिहास काय. या मराठा साम्राज्याने अर्धा भारत देशावर राज्य केलेले आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवले. आम्ही नाही बोललो की आमची भाषा लादा, आमची मराठी लादा. ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं आपण समजणं गरजेचं आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, जो त्यांनी मेसेज वाचून दाखवला आहे त्यातून आम्ही बोध घ्यायचा आहे काय, हे फक्त आम्हाला शेवटी त्यांनी सांगितलं असतं तर बरं झालं असतं की बाबा रे ठाकरेंना आम्ही चला मग ठाकरेंना पण मतदान केलं नसतं, मग कोणाला मतदान करायचं? या भाजपला. मग या भाजपला तर आता सत्तेत आहे, काय करतायत, काय उपटतायत? मग दुसरं अजून कुणाला एक वेळा बोलला असा नोटाला मतदान करा तर त्याच्या यायला ते तरी केलं असतं. पण हे जे मेसेज आहेत ना हे कुठले आहेत, मला असं वाटतं लोकांना कळतं ते तेवढे दुधखुळे नाहीत लोकं. आणि त्यामुळे आपण मराठी म्हणून एकत्रित राहिलं पाहिजे. जसं आता आलात तसं एकत्रित राहा. हा ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्रापासून वेगळा करण्याचा डाव चालू आहे, याच्यामध्ये तुम्ही बळी पडू नका. आता महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, हा Marathi manus pradip सुरुवातीपासून तुम्हाला जर माहीत असेल, हा राजसाहेबांवर बोलून मोठा झाला, राजसाहेबांवर व्ह्यूज मिळवले, प्रत्येक जण बोलतात, मीच नाही, हे आपण आजमावले पाहिले. आणि त्यामुळे नंतर काय झालं, एक दिवशी ह्यांनी काहीतरी व्हिडिओ बनवला होता वसंत मोरेंचा, आणि तेव्हा राजसाहेबांनी तिकडच्या त्यांच्या कोणी आता मला पदाधिकाऱ्यांचं नाव नाही घ्यायचं आहे, एका पदाधिकाऱ्याला फोन केला आणि सांगितलं हा मुलगा कुठे राहतो, तर त्यांनी सांगितलं की हा बघायला लागेल इथं आमच्या इथं असेल तर हा मग त्याला शोधा आणि ह्याला शिवतीर्थावर घेऊन या. आणि त्याला मग शिवतीर्थावर येण्यासाठी म्हणून त्यांनी फोन केला त्या पदाधिकाऱ्यांनी. ह्याची हातभर फाटली, काय काय मारणार आहे का, काय काय कशासाठी? मग नंतरला ह्याला नाही मारणार नाही, तुला फक्त काहीतरी समजवायचं आहे. मग हा सकाळी त्याला गाडीमध्ये टाकून शिवतीर्थावर घेऊन गेले. आणि मग त्याच्यानंतर शिवतीर्थावर गेल्यानंतर राजसाहेबांनी स्वतः त्याला, राजसाहेब स्वतः बसले तर समोर आणि त्याशी गप्पा मारत आहेत. आणि राजसाहेबांनी पुण्यावरून काही माणसं बोलवली होती आणि सांगितलं होतं की बाबा रे हे बघ हे असं असं आहे, ज्या सगळ्या गोष्टी जे क्लेरिफिकेशन सगळ्या गोष्टी आहेत ना त्या राजसाहेबांनी त्याला दिल्या. अरे एवढा मोठा Raj Thackeray नावाचा व्यक्ती हा नरेंद्र मोदींना क्लेरिफिकेशन देत नाही, त्यांनी तुला बसून समोर क्लेरिफिकेशन दिलं. का दिलं? कारण हा तरुण, आजचा हा तरुण वर्ग जो आहे तो मला प्रेरित होतो, मला माझ्याविषयी बोलतो, त्यातलाच तो एक होता जो सुरुवातीला त्यांच्याविषयी चांगला बोलला, मध्येच काय असं झालं की बाबा रे तू माझ्या विरोधात बोललास. विचारलं राजसाहेबांनी, तेव्हा ह्यांनी काय सांगितलं, नाही साहेब तुमची भूमिका अशी, तुमची भूमिका तशी आहे, सगळ्या गोष्टीचं क्लेरिफिकेशन दिलं. त्याला पटलं. शेवटी शेवटी जाताना बोलला नाही बरोबर साहेब, मला मान्य आहे, माझी चूक झाली, या सगळ्या गोष्टी झाल्या. शर्मिला वहिनी आल्या, शर्मिला वहिनींना तो भेटला, जाताना शेवटी त्या पदाधिकाऱ्याला बोलला की नाही मला माझ्या घरासारखं वाटलं, माझ्या कुटुंबासारखं वाटलं, राजसाहेबांचं घर म्हणजे राजसाहेब एक वेगळंच व्यक्तिमत्व आहे, हे त्याच्या तोंडातून निघालेलं वाक्य आहेत. आणि शेवटी काय जाऊन माती खायची तो परत खाल्लीच त्यांनी. त्या पदाधिकारी पण सांगतात ह्याला आता बोलून काय फायदा आहे, हे काय माहिती आहे काय, तो पदाधिकारी मला काय बोलला माहिती आहे, राजसाहेब चांगले आहेत ना त्याचा फायदा घेत आहेत हे लोकं. म्हणजे एखादा जर का तुम्ही राजसाहेबांवर जी टीका करता ना Manseच्या गुंड्यांवर की Manseचे गुंडे मारतात वगैरे, हे नाही आहे. राजसाहेब हे बोलतात ना की हेल्दी कॉम्पिटिशनवाले व्यक्ती आहेत आणि त्याच्याचमुळे राजसाहेबांवर टीका करतात ना, हे कधी राजसाहेब त्याला विरुद्ध बोलत नाही, बा बोलतोय बा बोलू दे. जर का काही भूमिकांबद्दल बोलत असेल, काही वैचारिक गोष्टी असतील ते बोलत असतील तर राजसाहेब त्याकडे लक्ष देत नाही. पण त्याचा काय गैरसमज झाला होता तो जाणून घेण्यासाठी पण राजसाहेबांनी त्याला बोलवलं. मला असं वाटतं त्या व्यक्तीचा, एवढा मोठ्या व्यक्तीचा तुम्ही फायदा घेतायत ना, मला असं वाटतं महाराष्ट्र सैनिकांनी हे लक्षात घ्या आणि हा जे व्हिडिओ पाहणं बंद करा. नाही तर मला तर माहितीच आहे तुम्ही लोक त्याला शिव्या देत असेच कमेंटमध्ये, पण मला असं वाटतं नका आता याला शिव्या बिव्या देऊ. चांगलं ह्याचं आहे बाबा, त्याला काय करायचं आता त्यांनी ठरवू दे. त्याला जर का खरंच विरोधच करायचा आहे तर विरोध करू दे, मग त्याचं चॅनल जे आहे डगमगायला आलं ते डगमगेल, आपल्याला त्यामध्ये पडायचं नाही, एवढंच तुम्हाला सांगतो. बाकी तुम्ही सतर्क राहा, सावधान राहा. असे भरपूर IT सेलवाले जे आहेत ते विकले गेलेले आहेत, ते तुम्हाला आता हे असे मेसेज करून आणि व्हिडिओज बनवून सांगतील, त्यांना बळी पडू नका, एवढंच सांगतो. तुर्तास सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.